बाळापुर तालुक्यातील हातरुण येथे सव्वीस एप्रिल रोजी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अडुसष्ट टक्के मतदान झाले असून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळच्या सत्रात काही मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावल्यानंतर कडक उन्हामुळे दुपारी मात्र सर्वच मतदान केंद्रावर शुकशुकाट जाणवत होता. मात्र दुपारी चार वाजेनंतर मतदान केंद्रावर नागरिकांच्या रांगा लागल्याचे चित्र दिसून आले. मात्र संध्याकाळच्या वेळी आलेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे काही वेळासाठी मतदान प्रक्रिया विस्कळीत झाली होती. त्यामुळे काही मतदान केंद्रावर नागरिकांना मतदानाची वेळ वाढवून देण्यात आली होती. हातरुण शहरातील बऱ्याच मतदान केंद्रावर नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याने मतदारांमध्ये नाराजी दिसून आली. तर मतदार याद्यामध्ये घोळ असल्याने अनेक मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागल्याचे वास्तव समोर आले. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.